Buldhana जिल्ह्यातील रायपूर पोलीस ठाण्याचे माजी ठाणेदार सुभाष दुधाळ यांनी रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येनं Buldhana जिल्हा पोलीस प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे.
Buldhana तालुक्यातील रायपूर पोलीस ठाण्याचे माजी ठाणेदार सुभाष दुधाळ यांनी परळी रेल्वे स्टेशनजवळ रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केली. शनिवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. त्यांच्या मृत्यूनं Buldhana जिल्ह्यातील पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. त्यांच्याजवळ एक आत्महत्या पत्र मिळालं असून आपण ही आत्महत्या कौटुंबिक कारणांनी करत असल्याचं नमूद आहे. सुभाष दुधाळ हे शांत, संयमी आणि मनमिळाऊ स्वभावाचे होते. कोरोना काळात रायपूर ठाणेदार पदाची जबाबदारी त्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळली होती. त्यांची बदली बीड जिल्ह्यात झाली होती आणि सध्या ते पुणे इथं CIDमध्ये पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत होते. त्यांच्या आत्महत्येची माहिती मिळताच रायपूर ठाण्यात शोककळा पसरली आहे.